नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त अशी ही अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त अशी अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी, महिलांसाठी केंद्र सरकारतर्फे एक नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा सात हजार रुपये दिले जाणार आहेत. या संदर्भात देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी या योजनेच्या उद्घाटन प्रसंगी काय नेमकी माहिती थोडक्यात त्यांनी दिलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल.
आज लाखों बेटियां, उनको बीमा एजेंट, बीमा सखी बनाने का अभियान शुरू हो रहा है। यानी जिस सेवा का लाभ पाने से कभी वो वंचित रही, आज उसी सेवा से दूसरे लोगों को जोड़ने का जिम्मा उन्हें दिया जा रहा है। आज बीमा जैसे सेक्टर के विस्तार का नेतृत्व भी एक प्रकार से अब महिलाएं ही करेंगी। bima sakhi yojana के तहत दो लाख महिलाओं को रोजगार के अवसर देने का लक्ष्य है। बीमा सखी कार्यक्रम के माध्यम से दसवीं पास बहनों बेटियों को ट्रेनिंग दी जाएगी, उन्हें तीन साल तक आर्थिक मदद भी दी जाएगी, भत्ता दिया जाएगा। बीमा के सेक्टर से जुड़ा डेटा बताता है कि एक एल आई सी एजेंट हर महीने औसतन एवरेज पंद्रह हजार रुपये कमाता है। इस हिसाब से देखें तो हमारी बीमा सखियां हर वर्ष पौने दो लाख रुपए से अधिक कमाएगी।
तर अशा प्रकारे मित्र हो, केंद्र सरकारतर्फे bima sakhi yojana सुरू करण्यात आलेली आहे. दहावी पास महिलांना बीमा सखी योजनेचा लाभ मिळणार आहे. या बीमा सखी योजनेअंतर्गत दहावी पास महिलांना एल आय सी एजंट बनवलं जाणार आहे आणि या योजनेअंतर्गत तीन वर्षाचं त्यांना ट्रेनिंग देखील दिलं जाणार आहे. त्या ट्रेनिंगमध्ये त्यांना विद्यावेतन देखील दिलं जाणार आहे. आता या संदर्भात मित्र हो, सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे.
हा तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून बीमा सखी योजनेमध्ये आपल्याला जर सहभागी व्हायचं असेल, आपल्याला जर यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यासाठीची पात्रता, अपात्रतेच्या अटी शर्ती नेमक्या काय आहेत, अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे नेमकी काय लागणार आहेत, अर्ज नेमका कशा पद्धतीने आणि कुठे करायचा आहे, या संदर्भात सविस्तर माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ नक्की पाहून बीमा सखी योजनेसंदर्भात आणखी सविस्तररित्या माहिती जाणून घेऊ शकता. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.